आज काय स्पेशल?
ढाबा style मटर पनीर मसाला. हा घरगुती पनीर मसाला. मग ह्याच्यामध्ये सुका मसाला आहे, हा कधी वर्षभर चालतो. खोबरं आहे, धने, मिरची आहे, तमालपत्ते आहेत, जिरं आहे, परत हे काजू आहेत, तीळ आहेत, हळद आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, हिंग लागते त्यासाठी. तर हा मी बनवते बघा आज रेसिपी. हे रोस्ट करून घेते मी. तीळ तीळ जिरे आणि धणे एकत्रच टाकते. आता तीळ भाजलेत चांगले, त्यात थोडेसे बदाम थोडेसे रोस्ट करते फक्त, काढून. हा मसाला करते मी घरगुती. ते तू मगाशी भाजला मी, आता त्याची पावडर बनवतीये. आणि हळद आणि कॉर्नफ्लॉवर काय करायचं आपण नंतर ही पावडर तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. आधी हे बारीक करून घेऊ आपण सगळं. आता मी लावते ते मिक्सरला. मी आज पनीरची भाजी बनवणार आहे तुमच्यासाठी, मटर पनीरची. तर त्याची रेसिपी. कांदा उभा चिरून घेतलाय, तो भाजायचा आहे मला आता. लसूण, अद्रक, टमॅटो एक मोठा घेतलाय, थोडीशी चवीसाठी कोथिंबीर. याच्यामध्ये तेल घालणार आहे थोडंसं, म्हणजे कांदा कसा चांगला भाजला जातो. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे लवकर सुट्टा होतो आणि मग तो भाजायला पण लवकर लवकर हे होतं. लाल होईस्तर भाजायचं. हा आता वा कांदा आपला लाल लाल झालाय चांगला सुट्टा. आता एक टमॅटो टाकून घेते मी.
हे थोडंसं जरा थोडंसं पचपचीत झालं ना की मग त्याचं वाटण करायचं, ग्रेव्ही बनवते. म्हणजे मग ते ग्रेव्हीला कलर येतो छान आणि चवीला पण असं जर कांद्याचा वगैरे असं उग्रवास, लसणाचा, अद्रकचा तो राहत नाही. त्यासाठी हे भाजून घ्यायचं, दुसरं काही नाही. काही जण असं कच्चं पण वापरतात, पण तो थोडा भाजीमध्ये कसा कच्चा वास येतो ग्रेव्हीचा. आपण किती तेलात परतली पण हा हा जो सुगंध असतो ना तो वेगळाच असतो. आता हे काय करायचं, थोडंसं बेसन पीठ, कारण आपण पनीर भाजणार आहोत त्यासाठी लागणार आहे. हे कांदा टोमॅटो ते मागाशी तुम्हाला सांगितलं मी भाजलेलं, ते त्याची पेस्ट बनवली. ही थोडीशी पेस्ट घेतली आहे आधी, थोडी मिरची पावडर ते मगाशी बनवलेली, आणि हा आपला घरगुती मसाला पनीरचा, थोडीशी आवडीपुरती कोथिंबीर. तर हे काही नाही, पाण्यातच मिक्स करायचं. थोडंसं पाणी घालून सगळी पेस्ट करून घ्यायची. आता हे पनीरला लावून घ्यायची सगळी पेस्ट. आणि हे तुम्ही तळू शकता किंवा फ्राय करून किंवा असंही खाल्लं तरी चांगलं लागतं बरं का हे पनीर. फ्राय करणार आहे मी हे सगळं. हे दा हे काढून घेतले आता मी, फ्राय केलं हे. याच्यामध्ये कांदा टोमॅटो त्याची पेस्ट जी बनवली ना ती टाकते फ्राय करायला. ती चांगली भाजून घ्यायची. हे कांदा टोमॅटोची पेस्ट चांगली भाजून घ्यायची, चांगलं तेल सुटोपर्यंत भाजायची त्या तेलामध्ये. आणि जेव्हा हिला चांगलं तेल सुटलं की मग त्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करायचे. हे असं तेल सुटू द्यायचं. भा कांदा टोमॅटोची जी पेस्ट आहे त्याला आता तेल चांगलं सुटलंय. आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करू. हा घरगुती मी बनवलेला पनीरचा मसाला, तिखट तुमच्या चवीनुसार टाका, आमच्याकडे जास्त तिखट नाही चालत, त्यामुळे मग मी मिरची जरा कमी वापरली. आता हा पण चांगला फ्राय करून घ्यायचा. असं तेल सगळं मसाला वगैरे सगळं मिक्स केलं, त्याला चांगलं छान तेल सुटलंय. आता हे टाकू आपण हे पनीर आपण फ्राय केलेलं. आता आता ते मटर मी उकळून घेतले होते, म्हणजे बॉईल केलेले मटर आहेत, तर ते टाकू घेऊ आणि एकदा सगळं हलवून एकजीव करून घेऊ आपण. मगाशी पण मीठ घातलंच होतं मिक्स करताना, परत आणखीन वरण आमटी वगैरे बनवणार तर त्याच्यासाठी लागणारच मीठ. तर थोडंसं मीठ मीठ टाकू आपण, चवीनुसार टाका मीठ. मला ना हातांचा अंदाज आलेला आहे, त्यामुळे मी हाताने टाकते, मला चमच्याचा अंदाज कळत नाही. हा आता थोडंसं पाणी घालते मी, ग्रेव्हीला चांगलं व्यवस्थित प्रॉब्लेम म्हणून. आता थोडीशी उकळी काढून घ्यायची. आपल्या भाजीला कलर पण छान आलाय. आता ग्रेव्हीला एक उकळी काढून घेऊ आपण, झाकण ठेवून.